सोलापूरच्या होम मैदानावरती कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये बारामतीचा राजा जो आहे तो भाव खातोय. सोलापूर च्या या होम मैदानावरती हा बारामतीचा राजा म्हणजे कोंबडा आहे खरं तर. आणि तब्बल 6 किलो वजन आणि 12 वर्ष 12 महिने वय असलेला या कोंबडा जो आहे तो सर्वांचेच लक्ष वेधून घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांची गर्दी जी आहे ती हा अनोखा कोंबडा पाहण्यासाठी होते. या कोंबड्याचे मालक यशराज घारगे आपल्या सोबत आहेत. यशराज, मला सांगा की कुठून आणला हा कोंबडा तुम्ही आता?
नाही, आपण घरीच ब्रीडिंग करून तयार केला.
बर.
हा, घरी ब्रीडिंग करून तयार केला व त्याला योग्य ते लसीकरण केलं आपण व योग्य ते खाद्य दिलं त्याचं आणि पूर्ण त्याचं जे काही शरीराशी गरजेचं होतं ते पूर्ण त्याला भेटल्यामुळे त्याचं वजन तेवढं झालं.
खाद्य म्हणजे आता मी बघतोय तिथं दूध देताय तुम्ही, अजून काय देताय त्याला?
हा, नाही, दूधच असतं फक्त.
जरा दाखवा आपल्याला. बर.
एक्स्ट्रा असं वेगळं काय वाटण्यासारखं तर दूधच आहे फक्त, बाकी सगळं नॉर्मलच आहे. कोंबडी खाद्य असेल त्याचं ग्रोवर, स्टार्टर, फिनिशर हे सगळं तिन्ही त्याला भेटलेलं आहे.
बर.
योग्य ते लसीकरण झालेलं आहे त्याचं व बाकीचं सगळं पूर्ण त्याला नॉर्मल आहे, जसं की गहू, भुसा, मकाचा भरडा, तांदूळ, ज्वारी हे सगळं धान्यच असतं त्याला बाकीचं.
काय सांगता, दूध पिताना दिसतो आपल्याला तो दूध साधारण किती दिवसात किती देतो दूध?
दिवसात त्याला रोजची एक वाटी दूध लागतं कंटिन्यू.
एक वाटी दूध.
हा, कंटिन्यू दूध लागतं.
मग ही सवय तुम्ही लावली की त्याला की?
आम्ही लावलेली सवय म्हणजे काय झालं ते मुक्त गोट्यामध्ये असतो आमच्या घरी व मुक्त गोट्यामध्ये असताना धार काढताना तो गायींच्या जवळ यायचा किंवा बादली जी बाजूला ठेवलेली असते आपण त्यात चोच घालण्याचा प्रयत्न करायचा.
बर. हा.
मग आम्ही तेव्हापासून असं वाटलं की त्याला दूध प्यायचंय तर ते ते लहान असल्यापासून त्याला दुधाचं ते सेपरेट चालूच केलं त्या खुराकात.
अच्छा. साधारण तो वय किती आहे आता?
आता 12 महिने 10 दिवस.
अच्छा.
हा.
मग याला मागणी वगैरे येत असेल की लोकांची, लोक मागत असेल?
हा, मागणी 50-55 हजारापर्यंत त्याला मागितलाय, पण आपण म्हणजे किंमत किती आली तरी आपल्याला तो विकायचा नाही, विकायचा नाही आपल्याला.
बर. विकायचंच नाही आपल्याला. आणि किती प्रदर्शन फिरलं साधारण?
आतापर्यंत एक 5-6 झालेत, अजून पुढचे 4 प्रदर्शन बुक आहेत त्याची.
बुक आहेत.
हा, बुक आहेत ऍडव्हान्स.
आणि राजा नाव ठेवायचं काय कारण?
राजा म्हणजे आता हे राजासारखं त्याचं जीवन आहे. आमच्या घरी असेल किंवा बाहेर असेल, अशी लोकांचं पूर्ण क्राऊड हे बघून त्याचं राजा नाव ठेवून दिलं.
<laughs> राजासारखं जीवन खरं तर हा कोंबडा जगतो म्हणून त्यांनी बारामतीच्या या कोंबड्याला राजा असं नाव दिलेलं आहे. आणि चक्क दूध पिताना हा कोंबडा दिसतोय. लोकांची गर्दी बघा इथं. दादा, दूध पिताना कोंबडा.
नाही, पहिल्यांदा बघत आहे आम्ही तर असलं.
हा.
आजपर्यंत बघितलंच नाही अजून, एवढं मोठं तर बघितलंच नाही.
बर.
हा, पहिल्यांदा बघतोय.
अरे तुमच्याकडे पण असतील कोंबडे बघ काही?
ते काय एवढं नाही, पहिल्यांदाच बघतोय.
बर. दादा, तुम्ही बघितला का असा कोंबडा?
नाही, एवढं मोठं नाही बघितलं.
बर.
जास्तीत जास्त 2-2.5 किलो पर्यंत जास्तीत जास्त.
अच्छा.
6 किलोचा पहिल्यांदाच बघतोय आपण.
त्यामुळे इंटरेस्ट बघायला लागला.
हा, 100%.
हे लोक कौतुकानं आणि कुतूहलानं बघण्यासाठी आलेले आहेत आणि या राजाची चर्चा जी आहे ती संपूर्ण कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळते. Aftab Shaikh, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.